नमस्कार, मी दिगंबर बेळगावकर, गोदगेरी. गेली 1913 साली गोदगेरीमध्ये माननीय श्रीमंत शिवराम देसाई, आमचे नातेवाईक, यांनी या गावामध्ये सर्वप्रथम बेळगाव इथं ज्यावेळेला दोन शाळा झाल्या होत्या, त्याचबरोबर खानापूरमध्ये एक शाळा होती आणि त्यानंतर गोदगेरीमध्ये 1913 साली एक शाळा स्थापन केली आणि त्याचमुळं आज या शाळेला 112 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्यासाठी आम्ही गोदगेरी ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, त्याचबरोबर या भागातील सर्व पंचक्रोशीतील सर्व गावचे शिक्षणप्रेमी आणि बेळगाव, त्याचबरोबर पुणे, मुंबई, गोवा इथं स्थित असलेले सर्व माजी विद्यार्थी मिळून आम्ही 17 मार्च 2025 रोजी एक माजी विद्यार्थ्यांचा भव्य असा मेळावा, त्याचबरोबर एक शाळेसाठी, शाळेची आठवण म्हणून विद्यार्थ्यांसाठी नवीन सेमी स्कूल या गावाला मिळावं यासाठी आम्ही सर्वजण गावकरी प्रयत्न करत आहोत. आणि या कार्यक्रमाला या भागातील सर्व आमदार, माजी आमदार, त्याचबरोबर खासदार साहेब उपस्थित राहणार आहेत आणि त्यासाठी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला यावं आणि आपलं मार्गदर्शन या सोहळ्यानिमित्त करावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच विनंती.
आज गोदगीर गावचा रहिवासी मनोहर गणपतराव बेळगावकर, राहणार गोदगेरी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव. आज या ठिकाणी आमच्या गोदगीर गावामध्ये प्राथमिक शाळा 1913मध्ये सुरुवात झाली आणि ती सुरुवात शिवरामप्पा हनुमंतराव देसाई यांनी बेळगावमध्ये दोन आणि गोदगीरला आपल्या स्वतःच्या गावी म्हणून ती एक शाळा या ठिकाणी सुधारणा केली आणि आजपर्यंत त्या शाळेत बरेचसे विद्यार्थी शिकून डॉक्टर झाले, इतर काही खूप साहेब होऊन गेले आणि आत्ता या शाळेचं 113 वर्ष पूर्ण झाली. त्यासाठी आमच्या ह्या नवीन युवा पिढीनं हे लक्षात घेऊन हे आपलं कार्य नवीन पद्धतीनं या ठिकाणी करावं असं म्हणून आम्ही हे हाती काम घेतलेलं आहे.
आणि याला सगळ्यांचं सहकार्य मिळावं एवढीच आमची इच्छा.
नमस्कार, मी शिवराम बेळगावकर. आज आम्ही आमच्या गावातील प्राथमिक शाळेची शताब्दी पूर्ण करण्यासाठी एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आजी माजी विद्यार्थी संपूर्ण गावकरी यांच्या वतीनं 17 मार्चला हा कार्यक्रम होणार आहे. तरी आजी माजी विद्यार्थ्यांनी, गावकऱ्यांनी या कार्यक्रमात भरीव देणगी देऊन हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे. तत्पूर्वी या गावात जी प्राथमिक शाळेची सुरुवात या गावातील एक व्यावसायिक आणि मध्य प्रदेश ग्वाल्हेरचे नागरिक ते, तर त्यांनी या ठिकाणी बेळगावनंतर अशा व्यक्तीने आमच्या गावात पहिली ज्ञानाची ही गंगा 1913 साली स्थापन करून स्वातंत्र्याच्या पूर्वीही 35 वर्ष अगोदर या ठिकाणी प्राथमिक शाळा उभी राहिली आणि त्यातून बरेचसे विद्यार्थी घडले गेले. यासाठी देसाई साहेबांनी जे आमच्या गोदगेरी गावावर जर एक उपकार केले ते खरोखरच अविस्मरणीय आणि न विसरण्यासारखे आहेत. त्यानिमित्तानं त्यांच्याही स्मृतीची आठवण व्हावी आणि या ज्ञानगंगेच्या निमित्तानं आजी माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा व्हावा यासाठी 17 मार्च 2025 रोजी संपूर्ण माजी विद्यार्थी, गावकरी आणि या पंचक्रोशीतील शिक्षणप्रेमी यांच्या वतीनं एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमाला सगळ्यांनी सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे.
नमस्कार, माझं नाव उर्वी युवराज पवार आहे. मी याच माध्यमिक प्राथमिक शाळेची एक माजी विद्यार्थिनी आहे. या शाळेमध्ये हा कार्यक्रम करण्याचा एक उद्देश म्हटलं तर शाळेच्या आठवणी, परत आम्ही ह्या शाळेला 111 वर्ष पूर्ण झाली म्हणून हा उत्सव करणार आहे. तरी आमचा एकच उद्देश आहे की ही शाळा टिकून ठेवणे, म्हणजे आपण पहिला जशी शाळा होती त्याप्रमाणेच ह्या शाळेमध्ये मुलं यायची, खेळायची, बागडायची, शिक्षण त्याप्रमाणेच व्हायचं, हा एकच उद्देश आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला आपण सगळे सहकार्य करून चांगल्या उत्साहाने पार पाडू. Thank you.
नाव कुलदीप देसाई, गोदगीर गावचा मी सुपुत्र. आमच्या या गावी खानापूर तालुक्याचं हे शेवटचं आमचं गाव. या आजूबाजूला 1913 साली आजूबाजूला कुठेही शाळा नव्हती. आमच्या आजोबापासून इथं शिक्षण घेऊन वडिलापासून आमच्या सर्व माझ्यापासून आम्ही ह्या शाळेत माजी विद्यार्थी सर्व आपण इथं शिकलो. या शाळेचं 1913 साली सुरुवात झाली. आज 112 वर्ष पूर्ण झाली. त्यासाठी आम्ही आमच्या गावातले सर्व ज्येष्ठ नागरिक व माजी विद्यार्थी, आजूबाजूचे सर्व शिक्षकप्रेमी या सर्वांनी मिळून आम्ही 17 मार्च कार्यक्रम रंगरंगोटीचा करणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती.
नमस्कार, माझं नाव गौतम हनुमंतराव पाटील. मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. मी या गावातील श्रीहरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा संस्थापक चेअरमन आहे. या शाळेविषयी सांगायचे तर फार मोठा इतिहास आहे. या गावामध्ये आज जवळजवळ 150 वर्षापूर्वी शिवराम देसाई नावाचे मोठे फॉरेस्ट कॉन्ट्रॅक्टर होऊन गेले आणि त्यांनी या गावामध्ये 1913 साली पहिली शाळा सुरू केली आणि या शाळेसाठी बिल्डिंग नसताना स्वतःच्या खर्चाने त्यांनी 2 इमारती बांधून त्या इमारतीमध्ये त्यांनी शाळा सुरू केल्या आणि अशा रीतीने शिक्षणाची ज्ञानाची गंगा आमच्या गावामध्ये सुरू झाली. या शाळेमध्ये 1913पासून फार मोठे मोठे विद्यार्थी ते शिकून गेले आहेत. या शाळेतून शिकून इंग्लंडमध्ये जाऊन डॉक्टर झालेले आमचे काही लोक आहेत. अशा पद्धतीची आज या शाळेला वारसा लाभलेला आहे आणि म्हणून आम्ही सर्व गावकरी या माजी विद्यार्थी, कारण सगळ्या गावात या शाळेचे माजी विद्यार्थी आहे किंवा जे माजी विद्यार्थी इथं आहेत किंवा व्यवसाय नोकरीनिमित्तानं बाहेर आहेत, ते सर्वजण मिळून आम्ही आज या शाळेचा 112वा शतकोत्तर कार्यक्रम आम्ही 17 मार्च रोजी मोठ्या उत्साहानं साजरा करणार आहे. त्यासाठी सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, विद्यार्थिनी म्हणजे या गावातून ज्या दुसऱ्या गावाला ज्या मुली दिलेल्या आहेत, म्हणजे आमच्या बहिणी किंवा आमच्या आत्या, या सर्वांचं पण योगदान या शाळेसाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही देणगी द्या न द्या, पण या कार्यक्रमाला येणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी या आमच्या माजी विद्यार्थिनी यांनी पण याच्यामध्ये मोठा सहभाग घ्यावा. त्यांच्याशी आमचं कॉन्टॅक्ट सुरू आहे, तरी सर्व माजी विद्यार्थ्यांनी आणि इतर सर्वांनी पण सहकार्य करून हा जो कार्यक्रम आम्ही सर्वजण मोठ्या अगदी चांगल्या पद्धतीनं साजरा करूया आणि यशस्वी करूया, एवढं मी माझं बोलतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तुकाराम प्रभात जांभोटकर. मी या गोदगेरी शाळेचा माजी विद्यार्थी आहे. या शाळेच्या विषयी बोलायचं म्हणजे या शाळेनं, या माऊलीनं बरेच असे नामांकित विद्यार्थी घडवलेले आहेत, जेणेकरून आज मोठ्या मोठ्या चांगल्या हुद्द्यावर ते विद्यार्थी गेलेले आहेत. आणि या मातोश्रीचं किंवा या शाळेचं कृतज्ञता व्यक्त करावी या उद्देशानं या गावातील सर्व माजी विद्यार्थ्यांनी एक वसा घेतलेला आहे आणि या शाळेला आज 112 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या 112 वर्षाच्या काळात गावामध्ये आणि बाहेर असे अनेक विद्यार्थ्यांनी आपलं नाव नावारूपाला आणलेली ही माझी शाळा आणि या माजी विद्यार्थ्यांचं या शाळेच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सर्वांनी मिळून आम्ही हा शतकोत्तर सोहळा साजरा करायचा ठरवलेला आहे. त्यानिमित्त या सोहळ्याला आजूबाजूला असलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी यथोचित अर्थसहाय्य करावं, सहकार करावं आणि हा सोहळा अगदी व्यवस्थित तालुक्यामध्ये एक व्यवस्थितरित्या नामांकितरित्या हा सोहळा पूर्ण पाडावा. या सोहळ्यासाठी बराच असा खर्च येणार आहे, तेव्हा प्रत्येकानं तन मन धनानं या सोहळ्याला अर्थसहाय्य करावं, सहाय्य करावं आणि हा सोहळा व्यवस्थित पार पडावा एवढं बोलून माझे दोन विचार ते थांबवतो. नमस्कार.
नमस्कार. श्री श्री सरस्वती प्रसन्न. माझा जन्म, आम्ही गोदगीरचा गणपती विठ्ठल देवीकर, तरी माझा जन्म 10/2/1946 साली झाला. त्याच्यानंतर ह्या शाळेमध्ये आम्ही आमचे वाडवडील, परत आमच्या बहिणी, गावातील बऱ्याचशा मुली आम्ही शिकलो, परत माझे विद्यार्थी शिकलो आणि ह्या शाळेच्या ह्याच्यानं बरेचसे विद्यार्थी इंजिनियर, डॉक्टर म्हणून बरेचसे बाहेर गेलेले आहेत, अमेरिकेलासुद्धा गेलेले आहेत. तरी मला शिकायची फार इच्छा होती, पण इथं मराठी चौथीवर असल्यानं आम्हाला पुढचं पाऊल टाकता आलं नाही, तेच मला वाईट वाटतं. हां, शिक्षण हे विद्यार्थी कुठल्याही ह्याचा इस्माचा तिसरा डोळा आहे, त्या तिसरा डोळा माझा उघडला गेला नाही, एवढंच मला वाईट वाटतं. तरी एवढं हे संपूर्ण मी माझं भाषण बंद करतो.
नमस्कार, मी BJ Belgaonkar, मुख्याध्यापक, निवृत्त मुख्याध्यापक गोदगेरी. 1964 सालचा या शाळेचा मी विद्यार्थी. त्यावेळेला या शाळेचा इतिहास जर बघितला तर 1913 साली या शाळेची खरी सुरुवात जी झाली ती श्रीमंत शिवराम देसाई यांच्या शुभमुहूर्ताने झालेली आहे. त्यावेळी अतिशय कठीण अशी परिस्थिती होती की विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नव्हतं आणि ही जाणीव त्यांना झाली आणि शिवराम सावकारांनी इतर सहकाऱ्यांना घेऊन, म्हणजे आपले जे भाई गुरुवारी शामराव देसाई यांना घेऊन आणि या ठिकाणी इथे एक शाळा काढायची ठरवलं आणि आमच्या गावामधल्या एका जुन्या इमारतीमध्ये ही शाळा सुरू झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या एका इमारतीमध्ये मुलं वाढली म्हणून ही शाळा सुरू केली आणि अशा प्रकारे शाळेची सुरुवात त्या काळामध्ये झाली. आणि त्याच्यानंतर मग इमारतीची कुचंबना निर्माण झाली आणि मग त्यानंतर यांनी महादेव देसाई यांच्या त्यांना आदेश केलं गेलं या शाळेच्या इमारतीचं आणि ही शाळा बांधकामाला सुरुवात केली आणि अशा प्रकारे या शाळेची 1972 साली या शाळेची इथं सुरुवात झालेली आहे. या शाळेतून बरेच विद्यार्थी उच्च पदावर गेलेले आहेत, काही डॉक्टर, इंजिनियर, काही बाहेर गेलेले आहेत, काही व्यवसायानं म्हणजे प्रसिद्धीला पोचलेले आहेत. अशा प्रकारची ही जुनी शाळा आहे आणि म्हणून या शाळेची जुनी आठवण आमच्यामध्ये असावी आणि म्हणून हा उद्देश आम्ही ठेवून या शाळेचा 111 वर्ष पूर्ण झाल्यामुळं एक माजी विद्यार्थी, शिक्षणप्रेमी, नागरिक या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम घ्यायचा असं ठरवलं आणि त्याप्रमाणे आम्हाला सगळ्याकडून अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. तर अशा प्रकारची ही शाळा आता बघितलं तर सध्याची परिस्थिती, आपली जी विद्यार्थ्यांची उपस्थिती खूप कमी आहे. सगळ्यांना वाटतं की ही उपस्थिती कमी आहे आणि हे अशा प्रकारचे कार्य का हाती घेत आहेत, परंतु ह्याच्या पाठीमागचा एक उद्देश असा आहे की ही शाळा बंद व्हायला अजून 4-5 वर्ष जातील. आम्ही शिक्षण खात्याला संपर्क साधला तर शिक्षण खातं काय सांगतं की शाळा बंद होणार नाही आहेत, या शाळा कंटिन्यू सुरू होणार आहेत. तरीसुद्धा आमच्या या सगळ्या माजी विद्यार्थ्यांचा आणि शिक्षणप्रेमी यांचा एक उद्देश आहे की या ठिकाणी एक सेमी स्कूल असं या ठिकाणी स्थापन करावं. या सेमी स्कूलमध्ये पहिली भाषा जी आहे मराठी, दुसरी भाषा जी आहे कन्नडा आणि सगळे जे विषय आहेत ते इंग्रजी, अशा प्रकारची शाळा आम्ही या ठिकाणी सुरू करायचं ठरवलेलं आहे. यासाठी आमचे सगळे सहकारी आणि आमचे माजी विद्यार्थी यांनी आम्ही आमदाराशी आणि खासदाराशी चर्चा केलेली आहे. ही मंडळीसुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. तेव्हा अशा प्रकारे हा जो कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या आम्हाला पार पाडायचा आहे, तेव्हा सगळ्यांनी आम्हाला सहकार्य द्यावं ही माझी नम्र विनंती.
अच्छा, हाय म्हणून तुमच्या
नमस्कार, मी अनिल बाबासाहेब बेळगावकर, या शाळेचा माजी विद्यार्थी. मी सध्या या शाळेचा शाळा सुधार कमिटी अध्यक्ष आहे. तरी आम्ही या गोदगेरी गावात 1913मध्ये जुनी शाळा इथं कैलासवासी शिवराम देसाई यांनी शाळेची स्थापना केली. त्यानंतर 1972मध्ये त्या शाळेमध्ये पटसंख्या वाढल्यामुळे जागेची कमतरता भासू लागली. त्यामुळे कैलासवासी यल्लारी सोनार व कैलासवासी हनुमंतराव पाटील यांनी जागा दान देऊन 1972मध्ये नवीन शाळेची स्थापना केली व ती नवीन इमारत बांधण्यात आली. अशा रीतीनं आता 1925मध्ये या शाळेला जवळ 112 वर्ष झाली. त्यामुळे आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन 2 महिन्यापूर्वी इथं शाळेत मीटिंग असताना सर्व माजी विद्यार्थी जमले व असं ठरलं की सर्वांनी मिळून 112 वर्ष झालेले आहेत, त्यामुळे शतकोत्तर कार्यक्रम करूया असं ठरलं. त्यामुळे आम्ही इतर सगळे गावात जे माजी विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम 17 मार्च 1925 रोजी करण्याचे ठरवलेले आहे. तरी सर्व माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक या सर्वांनी हा कार्यक्रम सुरळीत पार करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं व पुढील अशीच गावात शिक्षणाची गंगा सतत अहोरात्र चालू ठेवावी यासाठी मी सर्वांना विनंती करतो. एवढे माझे 2 शब्द संपवतो.
नमस्कार, माझे नाव उत्कर्ष अण्णाप्पा जांभोडकर. मी इयत्ता 7वी. मी माझ्या गोदगेरी शाळेमध्ये शिकतो. मला इथं खूप खूप मला शिकवतात भारी सर. आम्हाला गावातील लोकांनी सर आणले, टीचर आणलेत. आम्हाला खूप खूप त्यांचे धन्यवाद. परत आमच्या गावातील लोकांनी आमच्या शाळेला लई लई मदत केलेत. मग आमचं पण नशीब लई चांगलं आहे. आम्हाला या शाळेमध्ये हे बघायला भेटलं. आमच्या शाळेला 111 वर्ष पूर्ण झाले तरी आमचे गावातील लोक, परत आमचे विद्यार्थी मोठ्या मोठ्या नोकरी करायलेत, दुबईला आहेत, अमेरिकेमध्ये आहेत, इंजिनियर, डॉक्टर, आर्मीमध्ये आहेत. ह्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, मी ह्या शाळेमध्ये येऊन एक वर्ष झालं. ह्या शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्य करत आहे आणि ह्या शाळेमध्ये आल्यानंतर येऊन मला एक वर्ष होऊन गेले. तर मी इथं आल्यानंतर मला गावातील सर्व लोकांचा, माजी विद्यार्थ्यांचा, माता भगिनींचा मला फार प्रोत्साहन मिळाला. कारण त्या सर्व पालकांचं असं विचार होते की आपले विद्यार्थी शाळेमध्ये शिकावं आणि त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आपले शिक्षक चांगलं शिकवतील म्हणून सर्व सर्व पालकांनी आपल्या त्या शाळेमध्ये पाठवलेले आहेत. तर ते आम्ही सर्व शिक्षकांनी त्या मुलांना सर्वांगीण गुणवत्ता शिक्षण देण्याचा सर्व शिक्षकांनी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्या गावातील माजी विद्यार्थी तसंच निवृत्त शिक्षक तसेच आपल्या शाळेचे SMC अध्यक्ष तसेच सर्व सदस्य यांनी मिळून आपल्या शाळेची रंगरंगोटी करावं, शाळेचा सर्वांगीण विकास करावा असं म्हणून पहिलं एक पालक मेळावा आणि माजी विद्यार्थ्यांचा एक मेळावा, छोटासा कार्यक्रम केलेले होते. तर त्या कार्यक्रमाला फार यश आलं आणि त्यांनी सर्वांनी मिळून असं सर्वांनी श्रम करत आहेत की ह्या शाळेचं आता 111 वर्ष झालेलं आहेत. 1913मध्ये प्रारंभ झालेली शाळा सध्या 2025ला 111 वर्ष पूर्ण होत आहेत. तर ह्यासाठी एक खानापूर तालुक्यामध्ये हा कार्यक्रम एक यशस्वी रूपाने आणि मोठा कार्यक्रम होण्यासाठी आणि शाळेला जे काही कमतरता आहे ते सवलत देण्यासाठी अनेक देणगी रूपामध्ये त्या शाळेचा विकास करण्यासाठी असं आणि त्यानंतर विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्यासाठी आणि एक शाळा आदर्श शाळा बनावी असं ह्या सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच आमच्या गावातील मला निवृत्त शिक्षकसुद्धा त्यांचंसुद्धा मार्गदर्शन मिळालं. तसेच माझे विद्यार्थी असू दे, पालक असू दे, आम्हाला ह्या शाळेला फार प्रोत्साहन मिळाला. आणि जो कार्यक्रम मार्च 17मध्ये आहे ह्या शाळेचा, तर तो एक यशस्वी रूपाने पार व्हावा. आम्ही सर्वांनी शिक्षकांनी त्यांच्या खांद्याला खांद्याला राहून आम्ही पण सुद्धा विद्यार्थ्यांना परिणामकारक शिक्षण द्यावं असं मी त्यांच्याशी विनंती करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी रीतीने पूर्ण होईल असं मला विश्वास आहे. तर मी दोन शब्द
गोदगेरी गावामध्ये प्राथमिक शाळेचे 111 वर्धापन वर्षाचे शतकोत्तर सोहळाचा आपल्या गावचे सर्व माजी विद्यार्थी तसंच शिक्षक असले शिक्षक तसेच इथून शिकून गेलेले जे 111 वर्षामध्ये ज्यांनी ह्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन बाहेरगावी जाऊन कुठल्या कुठल्या तरी पदावर राहून केलेले आहे, त्यांनी सर्वांनी मिळून हे आपले कार्य ह्या शाळेचे उत्तीर्ण काम करत आहेत. ह्या शाळेसाठी फार एक जवळजवळ एक महिना झाला फार लढत आहेत. त्यासाठी आपल्या ह्या शाळेचा हा भाग एका दृष्टीने म्हणजे आपल्या ह्याची शाळा म्हणजे एक मातृत्व आहे. ह्या शाळेसाठी आम्ही जे शिकलो, आम्ही ह्या शाळेची विद्यार्थिनी असून तसेच मी ह्या ह्या शाळेची शिकून गेलेली विद्यार्थिनीसुद्धा आणि अंगणवाडी शिक्षिका म्हणून पण इथं काम केलेले आहे. तसेच या गावची मुलगीसुद्धा आहे. तरी ह्या शाळेचा मला भरपूर अभिमान आहे आणि ह्या शाळेसाठी जे कोणी लढत आहे ना, त्यांनी सर्वांनी सहभाग करून सहउत्तीर्ण होऊन जे काय असेल ते कार्य सर्वांनी मिळून एकत्र येऊन हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडावा. तसेच मी सर्वांना विनंती करतो की जी माझी विद्यार्थिनी कुठे असतील, त्यांनी कुठल्या कानाकोपऱ्यात असतील, त्यांनी येऊन आपल्या ह्या शाळेचं नाव उज्ज्वल करावं. तसेच आम्ही शिकून गेलेले आहे, म्हणजे ह्या शाळेसाठी कितीतरी आम्हाला ज्ञान दिलेले आहे. जरी वेगवेगळे जरी शिक्षक असले, वेगवेगळी तरी प्रजा असली, तरी आपलं हे शिक्षण वेगळं नसतं, एकच असतं. हा आपला एक ह्याचा शिक्षणाचा भाग आहे आणि ह्या शिक्षणापासूनच आम्ही उत्तीर्ण झालेलो आहे. तरी सर्वांनी मिळून ह्या शाळेच्या कार्यक्रमासाठी भाग घ्यावा, एवढीच मी सांगून इच्छा पूर्ण करतो की आणि सर्वांना विनंती करतो.
मी ज्योतिबा नंदाळकर. आमच्या गावच्या सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळेच्या शतकोत्तर सोहळा सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी शाळेच्या क्रीडांगणामध्ये करण्याचे ठरवले आहे. तरी शाळेच्या सर्व माजी विद्यार्थी, हितचिंतक व शिक्षकप्रेमींनी भाग घेऊन सहकार्य करावे. कुणीही वैयक्तिकरित्या आमंत्रण दिले जाईल याची अपेक्षा न बाळगता स्वतःहून ह्या उपक्रमाकडे जातीने लक्ष द्यावे. त्याचबरोबर या शतकोत्तर सोहळ्याच्या निमित्ताने आपल्याला मराठी भाषा व मराठी शाळाच्या जतन आणि संवर्धनासाठी काहीतरी ठोस उपाय योजना करायच्या आहेत. म्हणून तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि विविध क्षेत्रातील अशा अनेक मान्यवरांना या सोहळ्यामध्ये सहभाग करून या माध्यमातून त्यांच्या विचारांचा किंवा त्यांच्या प्रयत्नांना विचाराधीन आहे. त्यामुळे आपला सहभाग दाखवा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी परशुराम कृष्णा निलजकर. खरं तर बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील आमच्या गोदगेरी गावच्या मराठी प्राथमिक शाळेचा शतकोत्तर सोहळा साजरा होणे म्हणजे ही त्या शाळेने आम्हा प्रत्येक विद्यार्थ्याला शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दिलेली एक खूप मोठी संधीच आहे. तेव्हा शाळेच्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी यामध्ये तन, मन, धन या सर्वच माध्यमातून सहभाग नोंदवून हा सोहळा मोठ्या उत्सवात साजरा करायचा आहे. खानापूर बेळगाव तालुक्यातील सर्व शाळा, शाळा सुधारणा समिती, शिक्षक, संस्था, शिक्षणप्रेमी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमचा आनंद द्विगुणित करावा ही विनंती. आपल्या सर्वांच्या एकत्रित येण्याने आणि एकत्रित प्रयत्नाने मराठी शाळाची घटणारी पटसंख्या आणि आलेली मरगळ यावर मात करून काही ठोस उपाययोजना करता येतील का, त्याचाही कानोसा आपल्याला या सोहळ्याच्या निमित्ताने घ्यावयाचा आहे. मराठी शाळा टिकवण्यासाठी आणि मराठी शाळेच्या संवर्धनासाठी आपल्याला आता गांभीर्याने विचार करणे गरजेचे आहे. तेव्हा भेटूयात सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळा गोदगेरी या ठिकाणी. धन्यवाद.
व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे येत्या 17 मार्च रोजी माझ्या प्रेमळ शाळेचा सुवर्ण महोत्सव करायचं ठरलं आहे. तरी सर्वांनी सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. Love you all.
Hello, नमस्कार. मी परशुराम नंदाळकर, गोदगेरी गावचा. सध्या मी धारवाडमध्ये राहतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्या मराठी शाळेचा 111वा वर्धापन दिन आम्ही येत्या 17 मार्चला भव्य रीतीने साजरा करायचा ठरवलेला आहे. ह्यासाठी माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी, आजी माजी विद्यार्थ्यांनी, पालकांनी, सगळ्यांनी मिळून ह्याच्यात तन मन धन ह्यानं सहकार सगळ्यांचा अपेक्षित आहे. मला आशा आहे की आपण सर्वजण एकत्र येऊन हा जो सोहळा आहे अगदी भव्यरीत्यानं साजरा करूया. ह्यांच्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे आपल्या सगळ्यांचा सहकार अपेक्षित आहे. ह्या समारंभासाठी सगळ्यांनी मिळून जोरदार तयारी सुरू केलेली आहे. आणि ह्या समारंभाचं एक विशिष्ट म्हणजे हा फक्त 111वा वर्धापन दिवस नसून आमच्या शाळेचं जे भविष्य आहे, तर भविष्यासाठी सुद्धा एक रूपरेषा आखण्याचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. ही मराठी शाळा पटसंख्या कमी असल्यामुळे ह्या शाळेचं रूपांतर कशा रीतीने इंग्रजी शाळेमध्ये करायचं हा सुद्धा एक विचार आम्ही सगळ्यांनी ठरवलेला आहे. तर ह्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन सगळ्यांचं सहकार अपेक्षित आहे. आणि ह्या आम्ही सगळेजण एकत्र जमून चर्चा करून ह्या शाळेचं भवितव्य आणि हा वर्धापन दिन सगळ्यांनी व्यवस्थित साजरा करूया अशी मला आशा आहे. तरी सगळेजण मिळूया आम्ही 17 मार्च 2025 साली आमच्या शाळेच्या पटांगणावरती. धन्यवाद, नमस्कार.
मी सावित्री यल्लारी सोनार, मुक्काम तोपिनकट्टी, सरकारी पूर्ण प्राथमिक मराठी मुलींची शाळा गर्लगुंजी येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आज आपल्या गोदगेरी प्राथमिक मराठी शाळेला 111 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी शतकोत्तर सोहळा आयोजित करून आम्हा सर्वांना आपल्या गावच्या ज्ञान मंदिराप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. दिनांक 17 मार्च 2025 रोजी होत असलेल्या सोहळ्यानिमित्त मला आनंद होत आहे. आपली शाळा आज कन्नड आणि इंग्रजीच्या आक्रमणातही एक मराठी मातृभाषेची शाळा म्हणून प्रतिकूल परिस्थितीत अविरतपणे विद्यार्थ्यांना घडवत आहे. अनेक पिढ्यांना जीवनाची कौशल्ये प्रदान करत तिने समाज घडविला आहे. अशी ही आपली ज्ञानगंगा 111 वर्षापूर्वी स्वर्गीय शिवराम देसाई या भगीरथाने गावात आणली. त्यानंतर 1970च्या दशकात माझे वडील स्वर्गीय यल्लारी रामचंद्र सोनार यांनी शाळेच्या इमारतीसाठी आपली जमीन दान देऊन शाळा इमारत उभी करण्याचा मार्ग मोकळा केला. आज आपली शाळा गावच्या वेशीत अगदी डौलाने उभी राहून गावच्या संस्काराचं लेणं देत आहे. त्याबद्दल मला अभिमान वाटतो. अशीच आपल्या शाळेची उत्तरोत्तर प्रगती होवो ही सदिच्छा व्यक्त करून मी शतकोत्तर सोहळ्याला शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी सोमलिंग विनायक पाटील, बेळगाव जिल्हा खानापूर तालुक्याच्या पूर्व भागातील गोदगेरी गावातील उच्च माध्यमिक मराठी शाळेचा शतकोत्तर सोहळा होत आहे. त्यासाठी शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे आमचे परमकर्तव्य आहे. गावातील बरेच कार्यकर्ते, आजी माजी विद्यार्थी वेगवेगळ्या माध्यमातून शाळेच्या पुनरुज्जीवनासाठी हातभार लावत आहेत. त्या अनुषंगाने सर्व मराठी बांधव, शिक्षणप्रेमी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. मराठी शाळा वाचवण्याच्या आणि मराठी संस्कृती जपण्याच्या या प्रयत्नात तुमची अमूल्य साथ महत्त्वाची आहे. इंग्रजी भाषा काळाची गरज जरी असली तरी मराठी शाळेचा वारसा टिकून राहिला पाहिजे. तेव्हा भेटूया सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी मराठी उच्च माध्यमिक शाळा गोदगेरी येथे. नमस्कार.
नमस्कार, मी नारायण ज्ञानोबा पाटील, 1979-80चा सातवीचा विद्यार्थी. याच वर्षी 17 मार्चला आम्ही आमच्या शाळेचा शतकोत्तर पूर्ती सोहळा संपन्न करीत आहोत. आपल्या शाळेनं 111 वर्ष पूर्ण केलेली आहे. 111 वर्ष पूर्ण करणारी आपली ही शाळा आपल्या तालुक्यातील 2-4 शाळापैकी एक असावी. आपल्या शाळेनं आम्हाला शिक्षण दिलं, संस्कार दिले, आचार दिले, विचार दिले आणि या संस्कार, आचार, विचारांच्या जोरावर आपली मुलं जिथं जिथं गेली तिथं तिथं सगळ्यांच्या पेक्षा वेगळी ठरली. त्यांनी स्वतःचा असा वेगळा असा ठसा उमटवला. या संस्कार आणि शिक्षणाच्या बळावर जीवनाच्या आकाशात आमच्या विद्यार्थ्यांनी उंच उंच भरारी घेतली आणि त्याच वेळी मातीशीही नातं ठेवलं, जमिनीशीही त्यांनी नातं आपलं घट्ट ठेवलं. आणि म्हणूनच या सोहळ्यासाठी या शाळेनं जे आपल्यावर मनभर असं उपकार केले आहेत त्याचं कणभर तरी उतराई होण्यासाठी आम्ही या सोहळ्याला उपस्थित राहूया, आपल्या परीनं सहकार घेऊया, सक्रियपणे आतापासूनच या सोहळा यशस्वी करण्यासाठी सहभाग दर्शवूया. तुम्ही सर्वजण याल असा आशावाद मी व्यक्त करतो. आणि त्याचवेळी या सोहळ्याच्या निमित्तानं आपली शाळा प्रगतीपथावर नेण्यासाठी, आपली शाळा पुढे नेण्यासाठी काहीतरी चिंतन करूया, मंथन करूया आणि यातून शाळेचं भविष्य उज्ज्वल होईल. त्या शाळेत शिकणारे जे आजचे विद्यार्थी आहेत त्यांचंही भविष्य उज्ज्वल होईल यासाठी प्रयत्न करूया. आणि तुम्ही सर्वजण सहकार्य कराल, या सोहळ्यात सहभागी व्हाल, 17 मार्चला प्रत्यक्ष उपस्थिती दर्शवाल आणि हा कार्यक्रम यशस्वी कराल हा आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हरी विठ्ठल.